नमस्कार मंडळी, आज होणाऱ्या गुरसाळे येथील एक आदत एक बैल मैदानामध्ये महिब्या आणि राजा पळणार आहेत काय आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर ओपन मैदानाच्या फायनलचा अपडेट देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, श्री ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त भव्य ओपन bailgadasharyat मैदान काल गुरुवार दिनांक 19/9 रोजी मित्रांनो पूर्णपणे पार पडलेला आहे आणि या मैदानाचा फायनलचा फेरा काल रात्री झाला नाही आपल्याला माहीत आहे, कारण अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या निर्णयानुसार अंधार पडल्यामुळे फायनलचा फेरा पळवण्यात आला नाही, कारण त्या मैदानामध्ये लाईटची कसल्याही प्रकारची सोय नसल्याकारणाने हा ओपन bailgadasharyat मैदानाचा फायनल फेरा हा मित्रांनो आज सकाळी याच गुरसाळे फाटीवरती घेण्यात येणार आहे. तो किती वाजता आहे तर मित्रांनो 9 ते 9:30च्या आसपासच हा मैदानाचा फायनलचा फेरा पळवण्यात येणार आहे, कारण मित्रांनो याच फाटीवरती आज एक आदत एक बैल मैदान हे होणार आहे. त्याच्यामुळे ओपनचा फायनलचा फेरा हा 9 ते 10च्या दरम्यानच तुम्हाला सकाळी लवकरात लवकर पळताना दिसणार आहे. मंडळी, आज याच गुरसाळे फाटी मैदानावरती एक आदत एक बैल मैदान त्या ठिकाणीच पार पडणार आहे. तर या मैदानामध्ये रुस्तम हिंद केसरी महिब्या पळणार आहे. तर मित्रांनो काल रात्री निघालेल्या ऑनलाईन लॉटमध्ये गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 7वरती सदाभाऊ कदम मास्तर रेठरे यांच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. या नावावरती तुम्हाला एकतर रुस्तम हिंद केसरी महिब्या किंवा सदाभाऊ कदम मास्तर रेठरे यांचा राजा ठाकूर या दोघांपैकी एक मित्रांनो तुम्हाला 100%च या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मंडळी, गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 2वरती बाबूशेठ माने घरनिकी यांच्या नावाने एक मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. तर या चिठ्ठीवरती कोण पळणार आहे तर मित्रांनो राजा हा आरामावरती आहे आपल्याला माहीत आहे. या ठिकाणी राजा पळणार नसून यांचीच नवीन खरेदी आदत चिक्या हा मित्रांनो या आदत बैल गुरसाळे मैदानामध्ये आपल्याला आज मित्रांनो पळताना दिसणार आहे. राजा मित्रांनो पळणार नाही आहे, यांचीच नवीन खरेदी चिक्या हा या मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. मंडळी, आज होणाऱ्या गुरसाळे ओपन bailgadasharyat मैदानाच्या फायनलमध्ये तुम्हाला अतिशय चुरशीची लढत मित्रांनो पाहायला मिळणार आहे. भावाभावामध्ये लढत होणार आहे, कारण फायनल फेऱ्यामध्ये तास क्रमांक 5 आणि तास क्रमांक 6वरती बकासूर आणि सर्जा हे दोघांची गाडी मित्रांनो जवळजवळच लागलेली आहे. अतिशय चुरशीची अशी लढत आपल्याला या फायनलच्या फेऱ्यामध्ये पळताना दिसणार आहे. बकासूर आणि वादळ ही जोडी आहे, त्याचबरोबर बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि सर्जा ही एक जोडी मातंबर जोडी मित्रांनो या फायनल फेऱ्यामध्ये राहणार आहे. दोन्ही गाड्या मधूनच असल्यामुळे अतिशय जबरदस्त अशी लढत आपल्याला फायनल फेऱ्यामध्ये पाहायला मिळणार आहे. पाहूया आता फायनल फेऱ्यामध्ये काय होतं, कोण एक नंबरचा मानकरी ठरतो. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.